डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीनिमित्ताने शहरातील वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची सांगता मिरवणूक रविवारी निघणार आहे. यामुळे वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी प्रामुख्यानं ST stand ते रेल्वे स्टेशन परिसरातील रस्ते ही वाहतुकीसाठी पोलिसांनी बंद केले आहेत. तसा आदेशही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढला आहे. दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 21 एप्रिलच्या मध्यरात्री 2 वाजेपर्यंत याचा अंमल राहणार आहे. या काळात नागरिकांकरता पर्यायी रस्ते देण्यात आले आहेत. दरम्यान मिरवणुकीत सार्वजनिक जयंती उत्सव मंडळी देखाव्यांसह सहभागी होतात, ते पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी होते. यामुळे वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी पोलिसांनी अत्यावश्यक सेवेशिवाय सर्व वाहनांना हे रस्ते बंद केले आहेत. त्यामुळे वाहन चालकांनी पर्यायी रस्ते वापरून सहकार्य करावं असं आवाहन पोलीस आयुक्तालयाने केलं आहे. बंद रस्ते असे: डॉक्टर आंबेडकर उद्यान ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, हॉटेल अँबेसिडर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर आंबेडकर चौक, डफरीन चौक ते जुना एम्प्लॉयमेंट चौक ते वाडिया हॉस्पिटल ते जुना चांदणी चौक ते महापौर निवास ते रेल्वे स्टेशन, तसंच रेल्वे स्टेशन ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मेकॅनिकी चौक.